नमस्कार, मी सुनील मदनुरे. आपण पाहतात S T V one twenty five news channel. आज आपण आहोत नांदेड येथे आणि आपल्यासोबत आहेत आमदार बोंढारकर. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत, कारण आताच अ, नियुक्तीचा सोहळा पार पडलाय. देगलूर आणि बिलोलीचा दोन्ही मतदारसंघामध्ये बऱ्याचशा या ठिकाणी नियुक्त्या झालेल्या आहेत. आपण त्याची बातचीत करूया. तर सर, सर्व सर्वप्रथम सांगा की आता जस्ट कुठल्या कुठल्या अ, आघाड्याची नियुक्त्या झाल्या?
आता बांधकाम कामगार अ, पदाधिकाऱ्यांच्या निवडी या ठिकाणी झालेल्या आहेत. देगलूर बिलोली विधानसभेमध्ये अ, या ठिकाणी नियुक्त झालेल्या आहेत. अ, आमचा जिल्हा प्रमुख अ, पोटफोडे यांच्या मा रवी अर्जुन पोटफोडे यांच्या माध्यमातून अ, नियुक्त्या केलेल्या आहेत. ज्या पदाधिकाऱ्यांच्या या ठिकाणी नियुक्त्या झालेल्या आहेत त्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. अ, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब, अ, आपल्या पक्षाचे मुख्य नेते, राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, अ, आपल्या जिल्ह्याचे नेते आदरणीय हेमंतभाऊ पाटील, अ, आम्ही सर्व आमदार, अ, सर्व जिल्हा प्रमुख आम्ही तुमच्या सोबत आहोत. अ, पक्षाच्या वाढीसाठी काम आपल्या माध्यमातून चांगलं व्हावं, शिवसेना वाढीचं काम आपल्या माध्यमातून चांगलं व्हावं, अ, त्या भागामध्ये शिवसेना वाढावी अशा शुभेच्छा मी सर्व पदाधिकाऱ्यांना देतो आणि अ, जे काही नियुक्त्या या ठिकाणी झाल्या त्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो.
तर सध्या जी शिवसेना आहे, आपल्याला काय वाटतं की आपण एकोणीसशे नव्वदची शिवसेना पाहिली आणि आत्ताच्या शिवसेनेमध्ये नेमका आपल्याला फरक काय दिसतो?
नाही नाही, एकोणीसशे नव्वदची शिवसेना आणि आताची शिवसेना एकच शिवसेना आहे. अ, बाळासाहेबांचा जो काही विचार, बाळासाहेबांचे अ, जे काही अ, काम करण्याची पद्धत शिवसेनेच्या माध्यमातून अ, या महाराष्ट्रामध्ये झाली, त्या पद्धतीनं अ, या राज्याचे अ, लोकप्रिय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब एक कार्यकर्त्याला जपणारा, एक कार्यकर्ता म्हणून स्वतःला म्हणून घेणारा हा एक नेता आहे. त्यांच्या माध्यमातून आमच्यासारखा सर्वसामान्य माणूस या ठिकाणी आमदार झालेले आपण सगळ्यांनी पाहिलंय. तर निश्चित पुढच्या काळामध्ये एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रामध्ये शिवसेनेला अ, अ, वैभवाचे दिवस आल्याशिवाय राहणार नाही. कारण तर नेता एक खमक्या नेता आहे, स्वतः प्रत्येक गोष्टीकडे त्यांचं बारीकीनं लक्ष असते, म्हणून कार्यकर्त्याची जाण असणारा नेता आहे, कार्यकर्त्यांमध्ये मिसळणारा, जनतेमध्ये मिसळणारा नेता म्हणून त्यांची ओळख आहे. असे एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या अ, मार्गदर्शनाखाली, त्यांच्या नेतृत्वामध्ये शंभर टक्के महाराष्ट्रात नसून देशभरामध्ये शिवसेना वाढल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास आमच्या सर्व शिवसैनिकांच्या मनामध्ये या ठिकाणी आहे.
तर आपला मतदारसंघाचा नेमका आता पुढील अ, चार वर्षाचा विजन काय?
अ, देगलूर बिलोली मतदारसंघ हा नेहमी शिवसेनेच्या पाठीशी राहिलेला आहे. अ, आमचे जुने सहकारी सुभाषराव साबणे साहेब त्या ठिकाणाहून आमदार होते आणि शिवसेनेला चांगलं वैभव त्या भागामध्ये होतं. अ, जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समिती असं सदस्य असतील, पंचायत समिती सभापती असतील, मार्केट कमिटी असतील, अनेक अ, स्थानिक स्वराज्य संस्थेवरती शिवसेनेचा भगवा त्या ठिकाणी फडकवत ठेवणारे शिवसैनिक त्या भागामध्ये आहेत आणि निश्चित पुढच्या भागा पुढच्या काळामध्ये शिवसेनेचा भगवा देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघावरती सुद्धा या ठिकाणी फडकल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वास आमच्या मनामध्ये या ठिकाणी आहे.
तर आपल्या मतदारसंघाचे काही प्रश्न आता शिल्लक आहेत का आणि त्या अ, विषयी आपण अ, पुढच्या चार वर्षात कुठली आखणी केलीत की मतदारसंघाचे प्रश्न सॉल्व्ह करण्यासाठी?
माझ्या मतदारसंघामध्ये अनेक प्रश्न आहेत आणि त्या पद्धतीने मी काम करण्याचा प्रयत्न करतोय. नांदेड अ, जे काही बहात्तर गावे आहेत आणि अ, मोठं शहर माझ्या मतदारसंघामध्ये आहेत आणि अ, विकासात्मक गोष्टी जे जे मला करता येतील ते ते मी अ, ताकदीनं अ, एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या अ, मार्गदर्शनाखाली, अ, आमचे नेते आदरणीय हेमंतभाऊ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पुढच्या काळामध्ये नांदेड दक्षिणचा सर्वांगीण विकास अ, कसा होईल याकडे आमचं लक्ष असेल आणि निश्चित पुढच्या काळामध्ये नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचं चित्र या ठिकाणी वेगळं असेल.
तर अ, आगामी काळामध्ये अ, आपलं काय विजन असेल की अ, शिवसेनेचा खासदार जिल्ह्यात असावा, अशी काय आपली रणनीती चालू आहे का?
शंभर टक्के. अ, बघा, आम्हाला वाटतो की आमचा खासदार झाला पाहिजे, आमचे आमदार झाले पाहिजे, अ, स्थानिक स्व- स्वराज्य संस्था आमच्याकडे असल्या पाहिजे. त्या दृष्टिकोनातून शिवसेनेचं काम चालू आहे आणि पुढच्या काळामध्ये निश्चित शिवसेनेला अ, भरभराटी या ठिकाणी जिल्ह्यामध्ये होणार आहे, यामध्ये कुठली शंका नाही.
तर या ठिकाणी जिल्हा प्रमुख आहेत, आपण त्यांच्याशी पण बोलूया. तर आत्ताच आपण काही निवडी केलेल्या आहेत, तर त्याबद्दल आपण काय सांगाल?
काही नाही, आता एक दोन महिन्याखाली नांदेड जिल्हा प्रमुख बांधकाम कामगार सेना हे मला पद भेटलं आणि हे फक्त शिवसेनेमध्ये काम करायचं एकच माझं म्हणणं की जे आमचे उपमुख लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत, यांचा स्वभाव गोरगरीब तळागाळातल्या लोकांना घेऊन चालणे आणि जास्तीत जास्त गोरगरीबी लोकांना मदत करणे, ह्या गोष्टीकडे बघून आम्ही शिवसेनेमध्ये काम करतो. आणि आमच्या हाते जितके नांदेड जिल्ह्यामध्ये कामगार अ, काही लोक आहेत, यांच्याला यांना कशी मदत करून द्यावी आणि कशी याला मदत भेटावी यांच्यासाठी झटणार आहे मी. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. तर हे होती आपली प्रतिक्रिया या ठिकाणी दिलेली आहे आणि त्यांच्या मतदारसंघाचा जो पण विजय असेल पुढील चार वर्षाचा, ते पण त्यांनी सांगितलं आहे. S T V one twenty five news, Sunil Madnure.